भाजपचा प्रचार केल्याने चुलत भावावर वार, आठ जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलिसांत गुन्हा, एक जण अटकेत. लोकसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार करून लई पुढारपणा करत होता, तुला लई मस्ती आली आहे का, तुला बघून घेतो म्हणून शिवीगाळ, दमदाटी करीत आठ जणांनी मारहाण केल्याची फिर्याद बालाजी सुरेश भिंगारे वय वर्ष बत्तीस राहणार मराठा वस्ती, भवानी पेठ याने फौजदार चावडी पोलिसांत दिली. त्यावरून आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून संतोष भिंगारेला पोलिसांनी अटक केली आहे. बाळीवेस परिसरातील गांधीनाथा शाळेसमोरील वडार गल्लीजवळील राहत्या घराजवळ येऊन संशयित आरोपींनी रविवारी दमदाटी केली. त्यानंतर फिर्यादी व त्याचा आतेभाऊ अमोल कुंदूर दोघे चहा पिण्यासाठी रविवारी रात्री पावणेबाराच्या सुमारास छत्रपती शिवाजी चौकात दुचाकीवरून जात होते. त्यावेळी साडेबाराच्या सुमारास चहा पिऊन घरी जात असताना ऋतिक भिंगारे, यश भिंगारे, तुषार भिंगारे व संतोष भिंगारे सर्वजण राहणार काशिकापडी गल्ली, पश्चिम मंगळवार पेठ आणि इतर अनोळखी चौघांनी हातातील लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून अडविले. ऋतिक भिंगारे याने तुला लई मस्ती आली आहे, तुझीच वाट बघत होतो, आता तुला खल्लास करतो असे म्हणून शिवीगाळ केली. हातातील कोयत्याने डोक्यात वार करताना बचावासाठी फिर्यादी बालाजीने डावा हात वर केला. त्यात हाताला गंभीर दुखापत झाली असून हाताचे हाड मोडल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. त्यानंतर इतर सहा सात जणांनी मित्राला व मला काठीने आणि लोखंडी रॉडने मारहाण केली असेही फिर्यादीने पोलिसांना सांगितले. मारहाण करणारे फिर्यादीचे चुलत भाऊच असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संशयित आरोपी शिवसेनेचे काम करतात आणि फिर्यादी बालाजी हा भाजपचे काम करतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड तपास करीत आहेत.